नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी संक्रांत. इथे मी वडी बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी तीळ पांढरे घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चमचे तूप घेतलेला आहे आणि एक चमचा वेलची घेतलेली आहे. चला तर आपल्याला झटपट वडी बनवायची आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हलकंसं तीळ भाजून घ्यायचे आहेत. तडतडले की लगेच गर गॅस बंद करायचा आहे. आणि विशेष म्हणजे गॅस बारीकच ठेवायचा आहे. चांगली खरपूस भाजून घ्यायची आहेत आपल्याला तीळ, जेणेकरून आपली वडी कुरकुरी होईल. इथे दोन मिनिट लागले मला तीळ भाजण्यासाठी, बारीक गॅस असल्यामुळे. बघा कलर पण बदलला आहे तिळाचा, म्हणजे आपले तीळ छानसे भाजलेले आहेत. चला तर काढून घेऊया आपण तीळ. पुन्हा आपण पॅन ठेवून दिलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला गूळ टाकून द्यायचा आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे मी. हा गूळ लाल आहे आणि ह्या मोड बर्फाच्या ट्रेमध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. त्यासाठी इथं बर्फाच्या ट्रेला मी तूप लावून घेतलेलं आहे. चला तर आपला आता गूळ छानसा विरघळला आहे. अजून एक मिनिट आपल्याला चांगला हलवून घ्यायचा आहे. आता वेलची टाकून दिलेली आहे मी एक चमचा. छानसं झालेला आहे आपला पाक. आता त्यामध्ये आपण लगेच तीळ टाकून देणार आहोत. ते पण छानसे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पटपट मिक्स करायचं आहे, नाहीतर गूळ कडक होतो. आता इथं बर्फाच्या ट्रेमध्ये मिश्रण मी ओतणार आहे आणि छानसं असं थापून घेणार आहे.
दहा मिनिटांनी आपण आपल्या वड्या पाडून घेणार आहोत. सगळं सेट करून घेतलेलं आहे मी आता. चला तर आता दहा पंधरा मिनिटे झालेले आहेत, तर आपण वड्या काढून घेऊया. तूप लावल्यामुळे लगेचच आपल्या वड्या पडलेल्या आहेत, छानसं निघालं आहे आणि एकदम कुरकुरी झालेली आहे आपली तीळवडी. तुम्हाला जर माझी तीळवडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा बघा व्हिडिओ.